गृहमंत्री anil deshmukh यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतलेली आहे. कोर्टात त्यांनी एक याचिका दाखल केलेली आहे. आपल्या विरोधात कारवाई करू नये अशी ही याचिका आहे. ईडीनं anil deshmukh यांना हजर राहण्यासाठीचं समन्स बजावलेलं आहे. आज हजर राहावं anil deshmukh यांनी असं हे समन्स आहे. anil deshmukh यांच्या वकिलांनी देखील या संदर्भातली माहिती दिलेली आहे. सुप्रीम कोर्टात आपल्या विरोधात कारवाई केली जाऊ नये यासाठी म्हणून याचिका anil deshmukh यांनी दाखल केलेली आहे.
दिल्ली में anil deshmukh साहब ने सुप्रीम कोर्ट में no coercive action may be taken against him ऐसा पिटीशन फाइल किया है. दिल्ली में anil deshmukh साहब ने सुप्रीम कोर्ट में no coercive action may be taken against him ऐसा पिटीशन फाइल किया है.
यानंतरची आणखीन एक महत्त्वाची बातमी बघूया. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या महाविकास आघाडी सरकारनं गेल्या सोळा महिन्यात प्रसिद्धी मोहिमेवर तब्बल एकशे पंचावन्न कोटी रुपये खर्च केल्याची माहिती आरटीआय कार्यकर्ते अनिल गलगली यांना माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयानं दिलेली आहे. या खर्चामध्ये जवळपास पाच पूर्णांक नव्याण्णव कोटी रुपये सोशल मीडियावर खर्च केले गेलेले आहेत. प्रत्येक महिन्याला प्रसिद्धी मोहिमेवर ठाकरे सरकार नऊ पूर्णांक सहा कोटी रुपये खर्च करतंय अशी देखील माहिती आता माहिती अधिकारात उघड झालेली आहे.
उद्धव ठाकरे सरकार यांनी गेल्या सोळा महिन्यामध्ये जाहिराती आणि आपल्या प्रसिद्ध मोहिमेवरती तब्बल एकशे पंचावन्न कोटी रुपये खर्च केलेले आहेत. जर आपण याचा हिसाब केला तर प्रत्येक महिन्याला जवळपास नऊ पॉईंट सहासष्ट कोटी रुपये हे त्यांनी प्रसिद्ध मोहिमेवरती खर्च केलेले आहेत. विशेष म्हणजे यामध्ये सर्वात जास्त खर्च हा त्यांनी सोशल मीडियावरती सुद्धा केलेला आहे आणि एक प्रकारे पैशाची उधळपट्टी सुद्धा केलेली आहे.
प्रसिद्धीचं बजेट दोनशे शेहेचाळीस कोटीचं केलेलं आहे, जे आपल्या काळात किती होतं?
सुरुवात सव्वीस कोटी होती.
सव्वीस कोटी होतं पहिल्या वर्षी आमचं, सव्वीस कोटीचं बजेट होतं, ते दोनशे शेहेचाळीस कोटी केलं आहे. तर प्रसिद्धी करतात कशाची आहे? कामं तर सगळी बंदच आहेत, नवीन काम कुठलंही सुरू झालेलं नाही. मग नेमकी कशाची प्रसिद्धी चालली आहे आणि कोणाची प्रसिद्धी चालली आहे? मला आठवतं की आमच्या काळामध्ये एखादा आम्ही निर्णय जरी घेतला आणि त्याचा दोन आणि तीन कोटी रुपये जरी लागत असले तरी केवढा गजब करायचे. प्रसिद्धी विभागातनं तीन कोटी रुपयाचा खर्च, तीन कोटी रुपयाचा खर्च, आता दीडशे दीडशे कोटी रुपये खर्च होऊन राहिले आहेत, काम काहीच नाही आहे. त्यामुळे ही नेमकी कोणाची प्रसिद्धी चालली आहे याची माहिती देखील आम्हाला मिळाली पाहिजे. आणि यासोबत तिन्ही पक्षाच्या कोणत्या कोणत्या नेत्याच्या प्रसिद्धीकरता किती किती पैसे खर्च झाले याची फोड देखील आम्हाला मिळाली पाहिजे. म्हणजे त्यात अन्याय नको ना, म्हणजे तेही आम्हाला कळलं पाहिजे.